महामानव डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त सोशल डेव्हलपमेंट फाउंडेशन नवापूर आयोजित तालुकास्तरीय निबंध व वक्तृत्व स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. सदर स्पर्धांचे बक्षीस वितरण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्त आयोजित करण्यात आले होते. बक्षीस वितरण ढोकारे आदिवासी सहकारी साखर कारखाना चेअरमन भरत गावित, जिल्हा परिषद महिला बालकल्याण सभापती संगीता गावित, माजी नगराध्यक्ष गिरीश गावित, हेमलता पाटील, भाजपचे एजाज शेख, गट शिक्षणाधिकारी रमेश चौरे, माजी नगराध्यक्ष दामू विराडे, नरेंद्र नगराळे, चंद्रकांत नगराळे यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेचे पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांचा सत्कार सोशल डेव्हलपमेंट फाउंडेशनचे अध्यक्ष चंद्रकांत नगराळे, ॲडव्होकेट राहुल शिरसाट यांनी केले. गट शिक्षणाधिकारी रमेश चौरे यांनी याप्रसंगी मतदार जनजागृतीपर बोलत मतदान करण्याचे आवाहन केले. बालकिशन ठोबरे यांनी गीत सादर केले. प्रास्ताविक चंद्रकांत नगराळे यांनी केले. सूत्रसंचालन महेंद्र पाटील व तुषार पवार यांनी केले, तर ॲडव्होकेट राहुल शिरसाट यांनी आभार मानले. यावेळी शहरातील राजकीय व सामाजिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. विविध स्पर्धेतील सहभागी विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र व रोख रक्कम बक्षीस देण्यात आली. Premendra Patil, Navapur live news, Navapur.
Foundation ही संस्था सामाजिक क्षेत्रामध्ये महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारांच्या वारसा व त्यांची प्रेरणा घेऊन ही संस्थेची स्थापना केली गेलेली आहे. वर्षभर या संस्थेतर्फे असे लोकउपयोगी व समाज उपयोगी कार्यक्रम घेण्यात येत असतात व या आमच्या कार्याला जे जे सहकार्य लाभते त्या सर्वांचे आम्ही मनापासून आभार मानतो. वक्तृत्व स्पर्धा व निबंध स्पर्धेला ज्या ज्या शैक्षणिक संस्था असतील, शिक्षक वृंद असतील, या सर्वांनी आम्हाला सहकार्य केले, त्याबद्दल सुद्धा त्यांचे सुद्धा मी मनापासून आभार मानतो आमच्या सोशल डेव्हलपमेंट फाउंडेशन तर्फे. मी जेव्हा हा कार्यक्रम आयोजित केला त्यावेळेस भरतभाऊ यांना ही गोष्ट समजली आणि त्यांनी मला फोन करून असं सांगितलं की चंदू, तू चांगला कार्यक्रम करत आहे, त्या कार्यक्रमास माझ्या शुभेच्छा आहेत आणि आपण जे निबंध स्पर्धा व वक्तृत्व स्पर्धा आयोजित केलेली आहे त्यासाठी आपण प्रमाणपत्र आणि रोख रक्कम बक्षीस ठेवलेले आहे. प्रथम बक्षीस आहे 5,000चं आणि ते त्या निबंध स्पर्धा आणि वक्तृत्व स्पर्धेमध्ये आपण गट आयोजित केलेले होते. त्याच्या प्रथम गटाचे बक्षीस हे माननीय भरतभाऊ यांनी लोकनेते माणिकराव दादासाहेब यांच्या स्मरणार्थ त्यांच्याकडून देण्यात आलेले आहे. तर त्यांच्या टाळ्या वाजवून आपण सर्वांनी स्वागत करावं. तर असे हे दाते.
मला माहितीच आहे, माझा पहिला क्रमांक आहे, म्हणून तुम्ही विचारता तो दुसरा नंबर कोणाचा आहे असं. तर तसंच मला पण वाटलं की पहिला नंबर तर माझाच येणार आहे, म्हणजे दुसरा तिसरा कोणाचा असेल याची मला उत्सुकता होती. असं म्हणजे आपल्याला बक्षीस वितरणाच्या अगोदर आपल्या मनात ही उत्सुकता असते. काही विद्यार्थ्यांना बक्षीस तर नाही भेटले, पण काही नाही, पुढे प्रयत्न केल्याने बक्षीस भेटतोच. मी पण दोनदा स्पीच दिली होती, तेव्हा लोकांना बघूनच घाबरून गेली. तो आवाज तर निघतच नव्हता माझा. ते लोकांना असं बघून बघून तो माझा आवाज कपला. असे दोनदा मी दिलं आणि तिसऱ्यांदा जेव्हा मी बोलली तेव्हा माझा दुसरा क्रमांक आले आणि चौथ्यांदा बोलली तेव्हा पहिला क्रमांक आला. अशाने माझी ही जिज्ञासा खूप आली की मी स्पीच चांगली देऊ शकते, म्हणून मी स्पीचमध्ये पार्टिसिपेट केलं.
उपस्थित विचारपीठ आणि उपस्थित माझ्या सर्व मित्रमैत्रिणींना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. आज भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आपण सर्वजण जमलेलो आहोत आणि संपूर्ण देशभर त्यांच्या या जयंतीनिमित्ताने त्यांना स्मरण करण्यात येत आहे. खरं तर आज आपले सोशल डेव्हलपमेंट फाउंडेशनचे अध्यक्ष, सन्माननीय अध्यक्ष आणि या कार्यक्रमाचे संचालक यांच्याद्वारे आपल्या नवापूर तालुक्यात तालुकास्तरीय निबंध आणि वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेद्वारे तालुक्यातील आमच्यासारख्या विद्यार्थ्यांना, शिक्षकांना एक व्यासपीठ उपलब्ध करून दिले, त्याबद्दल त्यांचे मनःपूर्वक धन्यवाद.